आयजीएमला आवश्यक मनुष्यबळ आणि सुविधा देणार आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर. आयजीएम रुग्णालयास भेट देऊन सुविधांबाबत केली पाहणी. इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात रुग्णांची संख्या पाहता मोठ्या प्रमाणात भौतिक सुविधा आणि मनुष्यबळाची आवश्यकता आहे. यासाठी अपेक्षित मनुष्यबळ व सुविधा लवकरच देणार असल्याची ग्वाही राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. त्यांनी इचलकरंजी येथे रुग्णालयास भेट देऊन पाहणी केली व उपस्थित अधिकारी वर्गाचा आढावा घेतला.
यावेळी आमदार राहुल आवाडे, आयुक्त ओमप्रकाश दिवटे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, आरोग्य अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील उपस्थित होते. अत्याधुनिक डायलिसिस व शस्त्रक्रिया कक्षाचे लोकार्पण मंत्री आबिटकर यांनी केलं. तसेच येणाऱ्या रुग्णांना केस पेपर वेळेत मिळावा यासाठी तयार करण्यात आलेल्या डीजी हेल्थ या मोबाईल ॲप्लिकेशनचे उद्घाटन करण्यात आले. रुग्णालयातील आवश्यकतेनुसार आमदार राहुल आवाडे यांनी 200चे 300 बेडमध्ये रुग्णालयात रूपांतरित करणे, MRI, आधुनिक शस्त्रक्रिया विभाग यासह विविध सुविधा सुरू करण्याची मागणी केली. यावर मंत्री आबिटकर यांनी मी आलोय आणि पाहणी केली आहे असे सांगून खऱ्या अर्थाने रुग्णसंख्या पाहून मागणी केलेल्या सुविधांची गरज असल्याचे सांगितले. या ठिकाणी नव्याने करण्यात येणारे प्रत्येक काम गुणवत्तापूर्वक होईल व ते खऱ्या अर्थाने रुग्णांसाठी आवश्यक असलेलेच असेल अशी ग्वाही त्यांनी केली.
राज्यातल्या सर्व आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून आवश्यक त्या उपाययोजना करण्याबद्दलच्या सूचना जाहीर केलेल्या आहेत. उद्या परवा दिवशी एक बैठक सुद्धा होईल आणि जो व्हायरस आलेला आहे त्या व्हायरसचा एक बेंगलोरमध्ये जरी रुग्ण सापडलेला असला तरी त्यामुळे कोणतीही काळजी करायची गरज नाही. आरोग्य विभागाच्या आवश्यक त्या सूचनांचं पालन करणं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं स्वतःची काळजी घेणं या सगळ्याच गोष्टी करण्याबद्दल आपण सर्वच आपल्या नागरिकांना सूचना करतोय. बऱ्याच वेळा असं होत असते की सोशल मीडियामध्ये, पेपरमध्ये किंवा आमच्या एकमेकाच्या बोलण्यांमधनं सुद्धा विनाकारण माणसांच्यामध्ये भीती तयार होते. अशी कोणतीही भीती बाळगण्याची गरज नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण सर्व लोकांची काळजी घेऊया आणि या जो काही रुग्ण सापडलाय त्याच्याबद्दल सुद्धा देशपातळीवरती आरोग्य विभागाची यंत्रणा काम करेल. आपल्या राज्यातल्या लोकांची सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने काळजी घेण्याबद्दल आरोग्य विभाग अतिशय योग्य ते निर्देश याबद्दल उद्या किंवा परवा दिवशी सुद्धा आपण बैठक घेतोय आणि त्या बैठकीच्या माध्यमातून सर्व आमच्या आरोग्य विभागाचे सर्व अधिकारी असतील, सर्व डॉक्टर्स असतील यांना सुद्धा सूचना दिल्या जातील. कोणत्याही परिस्थितीमध्ये या जो रुग्ण सापडलाय त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. आवश्यक त्या उपाययोजना करण्याबद्दल आरोग्य विभागाची सगळी यंत्रणा जी सूचना देईल त्याचं नागरिकांनी पालन करावं, बस इतकंच. स्तरावरती गाईडलाईन्स ज्या पूर्वी कोरोनाच्या आजाराच्या वेळेला होत्या त्याच साधारणतः असणार आहेत. मला वाटतं त्या प्रकाशित सुद्धा झालेल्या आहेत. आपण सगळेजण सुद्धा ते सोशल मीडियावर बघू शकता आणि उद्या आम्ही सगळेजण सुद्धा त्या प्रसिद्ध करतोय आरोग्य विभागाच्या वतीनं. म्हणजे थोडक्यात काय आहे की संसर्गजन्य आजारासाठी ज्या काही काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे होती त्या सगळ्या काळजी घेणं, म्हणजे हात स्वच्छ ठेवणं असेल, एक शिंकण्यापासून थोडीशी काळजी घेणं असेल, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्याबद्दलचे योग्य ते गाईडलाईन्स उद्या प्रकाशित होतील आणि आपण सगळेजणच अशा पद्धतीच्या कुठल्याही आजारापासून काळजी घेऊया आणि सगळ्याच लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्याच्या सूचना देऊया. नाही, मुख्यमंत्री सातत्याने सगळ्याच विषयांवरती चर्चा करत असतात. त्यांच्यासमोर राज्याचा खूप मोठा व्याप आहे आणि ते सगळ्याच गोष्टीला आम्हाला सर्वांना सूचना देत असतात. त्यामुळे साहजिकच त्या सगळ्या गोष्टींबद्दल सुद्धा सूचना ते देतील. माझी राज्यातल्या सर्व नागरिकांना विनंती इतकीच आहे की कोणत्याही अफवांवरती, सोशल मीडियावरच्या योग्य अयोग्य बातम्यांवरती विश्वास न ठेवता या राज्याचा आरोग्य विभाग अत्यंत सक्षम आहे. कोरोनासारख्या अत्यंत गंभीर अशा पद्धतीच्या आजाराला सुद्धा आपण सगळ्यांनी त्याच विभागाच्या सहकार्यानं परतवून लावलं आहे. त्यामुळे कुठल्याही अफवांवरती विश्वास न ठेवता फक्त आवश्यक ती उपाययोजना करण्याबद्दल ज्या आरोग्य विभागाच्या सूचना येतील त्याचं पालन करा आणि आपण अतिशय काळजी स्वतःची घ्या, बस.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.